विजय झाल्यानंतर पंतप्रधानांचा एक फोटो सर्वत्र व्हायरल होत होता आणि तो म्हणजे भारताचे तत्कालीन पंतप्रधान नरेंद्र मोदी संविधानाच्या पाया पडत होते. मोदींच्या संविधान प्रेमाचं औचित्य साधून आज आपण जाणून घेऊयात भारताच्या राज्यघटनेची प्रस्तावना नेमकं काय सांगते. भारतीय राज्यघटनेचं उगमस्थान हे भारतीय नागरिक आहे. आम्ही भारताचे लोक या शब्दापासून राज्यघटनेच्या प्रस्तावनेची सुरुवात होते, यावरून हे स्पष्ट होतं. आपल्या देशावर कोणाचं प्रभुत्व नाही, म्हणजे देश सार्वभौम आहे. देशात कोणी एक मालक नाही. देशाच्या साधन संपत्तीवर समाजाचं नियंत्रण असेल, अर्थात ती समाजाची मालकी असेल, म्हणजे देश समाजवादी आहे. देशाच्या कायद्यापुढं सर्व धर्म सारखेच आहेत. देशाला कोणता धर्म नाही. देश प्रत्येक धर्माचा सन्मान करेल अशा अर्थाने आपला देश धर्मनिरपेक्ष आहे. देशाचा कारभार कोणी चालवावा किंवा सरकारचा प्रमुख कोण असेल यासाठी लोक निवडणुकींच्या माध्यमातून आपला कौल देतील. याचा अर्थ देशात लोकशाही आहे आणि म्हणून हे लोकांचं राज्य किंवा गणराज्य आहे असं आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेत म्हटलंय. सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, स्वातंत्र्य, बंधुता, समानता, व्यक्तीची प्रतिष्ठा, एकता आणि एकात्मता या आदर्श तत्वांचा समावेश आपल्या राज्यघटनेत दिसतो. 18 डिसेंबर 1976 रोजी 42व्या घटना दुरुस्तीनं प्रस्तावनेत एकदाच दुरुस्ती करण्यात आली. त्यानुसार समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि राष्ट्राची एकात्मता हे शब्द यामध्ये समाविष्ट करण्यात आले. राज्यघटनेची प्रस्तावना ही देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा यांनी लिहिलेल्या उद्देशपत्रावर आधारित आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी प्रस्तावनेला संविधान सभेने मान्यता दिली. ही राज्यघटनेची प्रस्तावना म्हणजे घटनेचा आत्मा आहे असं म्हटलं जातं. तर घटनाकारांनी या प्रस्तावनेला गुरुकिल्ली असं म्हटलंय. राज्यघटनेच्या प्रस्तावनेची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Political Wazir या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.